नमस्कार मंडळी, मी अक्षया CraftrAkki चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपली दिवाळी झाली, सगळीकडे दिव्यांचा प्रकाशच प्रकाश झाला. पण आता तुम्ही हे दिवे टाकून देणार का? थांबा, अजिबात टाकून द्यायची गरज नाही. तुम्हाला खूप छान अशा घरात उपयोगी पडणाऱ्या 4 आयडिया मी इथं सांगणार आहे. आता इथं मी सगळे दिवे गोळा करून घेतलेले आहेत आणि त्यांच्या आपल्याला वाती काढून घ्यायच्या आहेत. वाती मी एका दिव्यात करत आहे. इथं माझ्याकडे 2 चिनी मातीचे दिवे होते, त्यातील एक मी वापरत आहे. तुम्ही साधा असा मातीचा दिवा वापरला तरी चालेल. चिनी मातीचा दिवा वापरण्याचं कारण काय, हा दिवा आहे ते ह्याच्यात तेल इतकं लागतं आणि वात पण जास्त वेळ टिकत नाही, म्हणून हा दिवा मी घेत आहे सध्याला. डिझाईनचे दिवे आहेत त्याला मी तुम्हाला नंतर उपयोग काय करायचं ते सांगणार आहे. तुमच्याकडे जास्तीत जास्त खराब जो दिवा असेल तो ह्याच्यासाठी वापरायचा आहे. चिनी मातीच्या दिव्यात मी सगळी वाती काढून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला तमालपत्र पाहिजे आणि दालचिनी पाहिजे, लवंग पाहिजे, ओवा पाहिजे आणि कापूर पाहिजे आपल्याला इथं, आणि लसणाच्या टलफरं पाहिजेत आपल्याला. आता इथं मी तमालपत्र आहे ते तुम्ही बघू शकता. तमालपत्राचे मी तुकडे तुकडे करून ह्याच्यात टाकलेलं आहे आणि एक कापूरची वडी घेतलेली आहे आणि त्याचा चुरा करून पसरलेला आहे सगळीकडं. त्याच्यानंतर आपल्याला दालचिनीचे तुकडे करून टाकायचे आहेत आणि लवंगाच्या दोन तीन लवंगा टाकायच्या आहेत, जेणेकरून त्या लवंगाचा पण आपल्याला वास येईल. आणि ह्याच्यात ओवा टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ओवा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मग परत एकदा कापूर चुरून टाकलेला आहे आणि आता इथं लसणाचे टलफरं घेतलेले आहेत आणि ह्याच्यावरनं सुद्धा परत एकदा कापूर चुरून टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला धूप ज्यावेळेस करेल त्यावेळेस जाळ चांगला लागेल त्या कापरामुळे, त्याच्यामुळं कापूर टाकायचा आहे आणि वास पण खूप छान येतो आणि घरात प्रसन्न वातावरण तयार होतं कापराच्या वासामुळे. आता इथं दालचिनी आहे, मसाल्याचे जे पदार्थ वापरलेले आहेत त्याच्यामुळं काय होतं, तिखटपणा चा वास येत आहे, त्याच्यामुळं सर्दी खोकला पण कमी होतो आणि जे घरात मच्छर, डास, माशा वगैरे येतात त्या ह्याच्यामुळं निघून जातात. संध्याकाळच्या वेळेला याची धूप करून घरात फिरवली तर कुबट दमट वासही जातो आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आता आपण पुढची ट्रिक बघूयात. आता इथं मी अजून 2-3 पंत्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातली आपल्याला सगळ्यात खराब असेल ती पंती घेतली तरी चालते. मी इथं बघू शकता, इथं मी मोठी पंती घेतलेली आहे. छोट्या छोट्या पंत्या आहेत, जरा काळ्या झालेल्या आहेत, पण मला आज सध्याला मोठी पंती, जरा गोल आकाराची पंती पाहिजे होती, म्हणून मी जी मला गरजेची वाटली ती पंती घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही पंती घेऊ शकता याच्यासाठी. आता इथं आपल्याला थोडीशी माती पाहिजे, कुंडीतली माती वापरायची आहे. कुंडीतली माती कोणत्याही पद्धतीने सेफच आहे आणि त्या जागी तुळशीतली माती घेतली तर चांगलंच, अजूनच चांगलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं निरमा घ्यायचा आहे, जो तुम्ही वापरता तो निरमा घ्यायचा आहे आणि तो मातीत त्या मिक्स करायचा आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर मी इथं डिशवॉश वापरलेला आहे, तुम्ही वापरा, अगर नाही वापरला तरी चालेल, पण मी वापरत आहे डिशवॉश, जेणेकरून ज्यावेळेस मी हे पंतीत मिश्रण भरील त्यावेळेस डिशवॉशमुळे ते घट्ट बसेल. आता इथं बघू शकता सगळं मिश्रण माझं घट्ट बसलेलं आहे पंतीत. अशा पद्धतीने दाबून मिश्रण सगळं आपलं बसवायचं आहे आपल्याला पंतीत, मी जसं बसवलेलं आहे तसं. आणि आपल्या घरातलं सगळ्यात काळं झालेलं भांडं घ्यायचं आहे. इथं बघू शकता माझी कढई किती काळी झालेली आहे. तुम्हाला समजेलच ह्या पंतीचा आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे त्याचा ह्या कढईवरती काय परिणाम झालेला आहे ते. सगळी कढई माझी पूर्ण स्वच्छ निघालेली आहे. तुम्ही बघा पुढं काय होतंय ते. इतकी काळी झालेली कढई, बऱ्याच दिवसाचं काळ काळं झालेलं, तेलकट झालेलं ह्या पंतीमुळे निघालेलं आहे. तर असे तुम्ही घरगुती उपाय करू शकता. जे आपण दगड बाहेर विकत आणायला गेलो तर दगड पण व्यवस्थित नसतो, फुटतात, ढिसाळ असतात दगड. पण हे पंती चांगली आहे आणि त्याची माती कशी भाजलेली असते त्याच्यामुळे सेफच असतं, टेन्शन नसतं काही. काय काय वेळेस आपण बाहेरची दगडं उचलून आणतो त्यावेळेस खराब असतात, काय असतात, मग आपल्या मनात काय पण येतं. तुम्ही बघू शकता माझी कढई कशी होती ना आत्ता कशी निघालेली आहे, किती पांढरी निघालेली आहे. तो सगळा पूर्ण पंतीचा परिणाम आहे. तर ही आयडिया करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारास प्लीज शेअर करा. तर चला आपण दुसरी आयडिया बघूयात. आता इथं मी पंत्या घेतलेल्या आहेत. आपल्या नव्या पंत्या शिल्लक राहिलेल्या असतात, त्या आपण वापरलेल्या नसतात. मग आता त्या पंतीचा काय उपयोग केला आहे मी इथं बघू शकता. पंती थोडीशी धुतलेली आहे, स्वच्छ धुवायची आहे, तुम्ही मिठाच्या पाण्याने पण धुवू शकता. आणि एकीकडे मी चहा ठेवलेला आहे आणि एकीकडे पंती गरम केलेली आहे. पूर्णपणे पंती तापवायची आहे. ती कमी गॅसवर तापवा, अगर फुल गॅस करून तापवली तरी चालेल, फुटेल म्हणून कमी गॅसवर ठेवलेली आहे. तर आपला इथं चहा उकळलेला आहे. मी लाल होईपर्यंत चांगली पंती तापवलेली आहे आणि त्या चहात सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता चहा पूर्ण कडवून झाल्यानंतर त्याच्यात सोडलेली आहे. अशा पद्धतीने चहा असा फेसायला पाहिजे, अशी पंती तापवायची आहे. आपला घरगुती तंदुरी चहा तयार झालेला आहे. पिऊन बघा, खूप छान लागतो. मला तर खूप आवडला. आता इथं मी सगळे दिवे घेतलेले आहेत आणि जे तुम्हाला चांगले वाटेल ते ते निवडून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आपण पुढच्या वर्षाला वापरू शकतो. आपण हे दिवे स्वच्छ करून पुढच्या वर्षी पण वापरू शकतो. एखाद्या पेपरमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत वगैरे चांगले रॅप करून ठेवले तरी हे व्यवस्थित राहतात. इथं एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि दिवे भिडेपर्यंत आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. त्याच्यात निरमा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यात दिवा टाकून घ्यायचा आहे आणि गॅसवरती ठेवायचं आहे. आणि गॅसवरती ठेवल्यानंतर चांगलं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून त्या दिव्याचा तेलकटपणा निघून जाईल. व्यवस्थित उकळून घेतल्यानंतर घ्यायचं, पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, चांगलं खळखळून पूर्ण त्याच्यातलं तेलकटपणा निघून गेला पाहिजे. आणि खालीवर करायचं, जेणेकरून दुसरे दिवे पण व्यवस्थित स्वच्छ निघतील. आता इथं एक एक दिवा काढायचा आहे आपल्याला आणि स्वच्छ ब्रशने घासायचं आहे. इथं मी गरम गरमच घासायला घेतलेलं, पण भाजत होतं, तर तुम्ही गार झाल्यानंतर सुद्धा घासू शकता. मी नंतर एक दिवा घासून बघितला गरममध्येच, पण भाजत होतं, त्याच्यामुळं मग परत नंतरनी पाणी गार होऊन दिलं आणि त्याच्यानंतर मग घासायला घेतलं. आता इथं बघू शकता तुम्ही, आधी दिवे एकदम काळे कुट्ट दिसत होते ना, आता तुम्ही बघू शकता कसले असे तांबडा तांबडा कलर जो मातीचा आहे रिअल तो दिसत आहे. आता अगदीच काळं झालेलं आहे, ते निघणार नाही. तुम्ही त्याच्यावरती पुढच्या वर्षी कलर देऊन ते नवीन करून वापरू शकता. काळं झालं आहे तर, पण त्याचा तेलकटपणा तर तो पूर्ण निघून जातो. आणि हे दिवे ज्यावेळेस आपण तेलकटपणा निघून जातो, घासून काढतो, त्यावेळेस त्याच्यानंतर आपण हे दिवे उन्हात पूर्ण सुकवून घ्यायचे आहेत. कडक उन्हात दिवे वाळवल्यानंतरने त्याच्यात शिल्लक राहिलेला सगळा तेलकटपणा निघून जातो आणि एकदम कोरडे होतात. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम त्यांचा तेलकटपणा निघून गेलेला आहे. मी पुसून घेतलेले आहेत दिवे आणि बघा कसे चकचक करतायत दिवे, नव्यासारखे दिसायला लागलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही आयडिया वापरून दिवे पुढच्या वर्षी वापरू शकता. तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.